माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज गुरुवार, दत्तजागर, दत्ताचे गाणे. दत्ताची ही मूर्ती पाहून भरले माझे मन, दत्ताची मूर्ती पाहून भरले माझे मन. दत्त जयंतीला येते तुझी आठवण, दत्त जयंतीला येते आठवण. दत्ताचे मूर्ती पाहून भरले माझे मन, दत्त जयंतीला येते तुझी आठवण, दत्त जयंतीला येते तुझी आठवण. गडाच्या पायरीला उभा घरी, गडाच्या पायरीला उभा घरी, तुझी लीला आहे अमुच्यावरी, तुझी लीला आहे अमुच्यावरी. तळ्याखाली कसे आहे हिरवे हिरवे रान, तळ्याखाली आहे कसे हिरवे हिरवे रान. दत्त जयंतीला येते तुझी आठवण, दत्त जयंतीला येते आठवण. दत्ताची मूर्ती पाहून भरले माझे मन, दत्ताची मूर्ती पाहून भरले माझे मन. दत्त जयंतीला येते आठवण, दत्त जयंतीला येते तुझी आठवण. अनुसया मातेची आहे मूर्तिमान, अनुसया मातेची आहे मूर्तिमान. चंदनाचे कंठी शोभे गळा किती छान, चंदनाची कंठी शोभे गळा किती छान. अत्रि ऋषींच्या जवळ लोक घाली लोटांगण, अत्रि ऋषींच्या जवळ लोक घाली लोटांगण. दत्त जयंतीला येते तुझी आठवण, दत्त जयंतीला येते आठवण. दत्ताची ही मूर्ती पाहून भरले माझे मन, दत्ताची मूर्ती पाहून भरले माझे मन. दत्त जयंतीला येते आठवण, दत्त जयंतीला येते आठवण. दत्ताच्या मंदिरी नामाचा गजर, दत्ताच्या मंदिरी नामाचा गजर. पतिव्रतेचे कीर्ती आहे अमर, पतिव्रतेची कीर्ती आहे अमर. तुका म्हणे तुझा घ्या दत्ताचे गुण, तुका म्हणे तुम्ही घ्या दत्ताचे गुण. दत्त जयंतीला येते आठवण, दत्त जयंतीला येते आठवण. दत्ताची मूर्ती पाहून भरले माझे मन, दत्ताची मूर्ती पाहून भरले माझे मन. दत्त जयंतीला येते तुझी आठवण, दत्त जयंतीला येते तुझी आठवण.
दत्त जयंतीला येते आठवण. दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो, दत्ता दिगंबरा यावो दयाळा मला भेट द्यावो.